Pune जिल्ह्यातील स्वारगेट इथं PMPMLचे 151 सेवक हे सेवानिवृत्ती झाले असून त्यांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
पिंपरी हेडक्वार्टर 2 मधील चेकर काळूराम लांडगे, राजेंद्र टकले, सुरेश बनसोडे, बाळू ढोले यांचा सन्मान PMPMLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संजय कोलते साहेब, सहव्यवस्थापकीय संचालक नितीन नार्वेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा पोद्दार पवार मॅडम यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी वाहतूक व्यवस्थापक ऑपरेशन सतीश गव्हाणे, वाहतूक व्यवस्थापक कमर्शियल दत्तात्रय झेंडे, कामगार आणि जनता संपर्क अधिकारी सतीश गाटे, मुख्य अभियंता रमेश चव्हाण, वाहतूक नियोजन आणि संचलन अधिकारी नारायण करडे, भांडार अधिकारी राजेश रुपनवर उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नातेवाईक आणि कुटुंब तसेच कामगारांनी संपूर्ण सभागृहात प्रचंड गर्दी केली होती. अध्यक्षीय भाषणात संजय कोलते साहेब यांनी सांगितले, मी पहिल्यांदाच सभागृहात एवढी गर्दी पाहिली असून सर्व नातलगांनी सभागृह गच्च भरून गेले आहे. सर्वांनी परिवहन मंडळाच्या माध्यमातून चांगली सेवा आणि कौतुकास्पद कार्यसेवा केली, त्याबद्दल सर्वांना पुढील आयुष्य आणि आपले जीवन निरोगी, चांगले आणि सुखमय जावो अशा शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.